नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रांजणगिरी हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो तालुका जिल्हा नाशिक येथे. व आज आपण हा अख्खा किल्ला पाहणार आहे. किल्ल्यावर दोन पाण्याची टाकी आहेत.
गडाच्या दिशेने जात आहे. भगवा झेंडा आपणाला वरच्या बाजूस पाहायला भेटतो आणि अशी इथून जायचं आहे, या बाजूने वर जायचं, इथं जायचं आणि इथून वर सरळ वर गेल्यानंतर त्या बाजूला जायचं आहे. थोडंसं काकांनी वाट सांगितली आपणाला. आपणाला मुळेगावच्या अगोदर इथं थोडी वस्ती आहे चार घरांची, तिथून रस्ता आहे व्यवस्थित असा. चला जाऊ गडाच्या दिशेने आता. आपली गाडी इथं लावली, चार घरांची वस्ती इथं. या वस्तीवर गाडी लावून आपण सुरुवात केली आहे किल्ले रांजणगिरी. आता इथून जाऊन आपल्याला असं वळायचं आहे आणि ह्या वरती टेकाडाने सरळ वर जायचे चालत. रस्ता पूर्णतः मळलेला आहे. जो रस्ता गडावर जायला दोन मार्ग आहेत. जो रेग्युलर मार्ग आहे तो एक आहे आणि एक आता काकांनी आम्हाला सांगितला जवळचा मार्ग. थोडी खडी चाल आहे, परंतु वळसा घालून जायला लागत नाही त्याला. त्या मार्गी आपण जाऊ. जो दुसरा मार्ग आहे तो जरा लांबचा आहे, त्याला बरीच पायपीट करावी लागते. साधारण तास ते सव्वा तास लागतो त्याला. आणि गडावरून आपणाला 3 ते 4 किल्ले सहज पाहायला भेटतात. त्याच्यातील हा एक, तो दोन तिथं दिसतोय तो, आणि ह्या बाजूला एक आहे. असे 3 किल्ले तर आपणाला सहज पाहायला भेटतात गडावरून. तो जो आहे तो त्या बाजूचा आहे तो बहुला. हा आहे रायगड, अपरिचित किल्ला आहे हा गडागड. आपण गाडी त्या ठिकाणी लावली आहे. साधारण हे पांडवलेणी आहे, त्या ठिकाणापासून रांजणगिरी किल्ला 16 किलोमीटर लांब आहे. समोर गडागड किल्ला आणि हा प्रसिद्ध असा डांग्या सुळका. गिर्यारोहक जे असतात त्यांच्यासाठी प्रसिद्ध हा डांग्या सुळका आहे. आणि समोर बहुला किल्ला व वर आपला रांजणगिरी. आणि तो जो दिसत आहे रांजणाच्या आकाराचा ते तिथं आहे. आलोय आपण आता सरळ चालत जायचे आपल्याला वरती, पोचून जाऊ लवकरच.
नाशिक शहर बी दिसतं इथून. आणि ज्या लेण्या आहेत त्या आपण निश्चितच केल्या पाहिजेत. खूप सुंदर लेण्या आहेत त्या. 10 मिनिट झाला आपण आपला ट्रेक चालू केला आहे तो. खालचा विहंगम नजारा आणि ऊनसुद्धा आता कमी व्हायला सुरुवात झाली आहे. सरळ आपणाला याच जायचं आहे ह्या धारणीवरती. थोडा खडा चढ आहे पण पटकन आपण पोचून जातो. त्या दुसऱ्या ज्या रस्त्याने ते लांबचा रस्ता आहे त्याला बराच वेळ लागतो. गडागड किल्ला खूप भारी आहे, तो सुद्धा जरूर करावा आपण सुद्धा. आपण आता 4 वाजत आले, बरं चालू आहे आपण वरती. हे बघा, आपणाला आता हा एवढा पॅच खडा चढ आहे, हा चढून जायचं आहे आपल्याला. नंतर गडाच्या या डोंगर धारेला धरत वरच्या बाजूला जायचं आहे. अजून साधारण अर्धा ते पाऊण तास किंवा 1 तास लागू शकतो. या ठिकाणी जर आता थोडा खडा चढ आहे, बघू शकतो आपण, थोडाच आहे या, परंतु खडा चढ आहे, पण बराच वेळ असतो आपला. या ज्या रांजणाच्या सारखा आकाराचा जो डोंगर आहे त्या बाजूने येण्यासाठी आणि इथून जाण्यासाठी आपला बराच वेळ वाचून जातो. खाली जय दिसतोय, हे असेल डोंगर रंग. MK सुद्धा दिसतो आपल्याला, कळसुबाई MK. अर्धा तास झाला आपण ट्रेक चालू केला होता. अजून आपल्याला पोहोचण्यासाठी अर्धा तास तरी लागेल. त्या ठिकाणापासून आपण ट्रेक चालू केला आहे. तसंच याच झाडीतून इथं आलो आणि या झाडापासून सरळ जे उभं आहे ते अशा खड्या रस्त्याने आपण वर आलो आहे. थोडासा या ठिकाणी शेवटच्या टप्प्यात बघू शकतो आपण, असं खडा चढ आहे, परंतु काही हरकत नाही, वेळ वाचतो आपला, बराच वेळ वाचून जातो या, त्याच्यामुळं हा मार्ग आपण इकडचा घेतला आहे. खालच्या काकांनी सांगितली माहिती व्यवस्थित की ह्या रस्त्याने गेला तर पटकन पोचून जाताल वर तुम्ही, त्या हिशोबाने आपण चाललो आहे. आपण आता आलो आहे आपण बऱ्यापैकी वर. आता हे बघा कडा दिसायला लागला आपल्याला, हा कडा, आणि या कड्याच्या बाजूने आपल्याला आता जायचं आहे आणि नंतर वर सरळ जायचं आहे. अजून 15 ते 20 मिनटं तरी लागू शकतात आपल्याला वरपर्यंत पोहोचण्यासाठी. बरेच जणं खाली जाऊन ह्या अशा अशा वाटेने जाऊन त्या तिकडं निघतात आणि तिथून वर येत असतात. असं हे वर तर आपण बराच शॉर्टकट मारला आहे.
बराच वेळ वाचून जातो की गेला आपला. जायचं आपल्याला वरती. या कातळापाशी पोचलो आपण आता. इथून आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे आणि वर चढायचं आहे. आलो बऱ्यापैकी वर आपण आता. जय बी येतोय. अर्धा पाऊण तास झाला आपण आलो इथपर्यंत. या कातळापाशी आपण पोचून गेलो, पण या कातळापाशी शेवटच्या टप्प्यात इथं नाही यायचं. शेवटच्या टप्प्यापासून थोडंसं खाली तिरकं तिरकं जायचं आहे आणि तिरकं त्या या रांजणापाशी समोरच्या पोचून जातो आणि तिथून वर चढायचे आपणाला. हे वरच्या बाजूला नाही आलं तरी चालतंय. शेवटच्या टप्प्यातलं इथं हे बघा, हा आहे, ह्याच्या वरच्या बाजूला किल्ला आहे. इथं नाही आलं तरी चालतं आहे. थोडंसं खाली इथून रस्ता आहे. जा इथं आल्यानंतर ह्या असे तिरक्या बाजूनी ह्या बाजून जायचे असे वाटानी थोडी अवघड आहे. थोडंसंच राहिलं शेवटच्या टप्प्यात. आता या रांजणापर्यंत आलो आहे आपण. थोडासा अवघड वर गेलतो आपण. आपण जो रांजणाच्या आकाराचा बोलतात तो हा डोंगर आहे. आपण या खिंडीत पोचलो आपण आता आणि आता एक 10 ते 10 मिनिटात गडावर पोचून जाऊ. हा जो पॅच आहे पूर्ण घसरणीचा पॅच आहे आणि इथं माती असल्यामुळे काय होतं आहे, घसरतोय पाय पूर्णतः. खूप काळजीपूर्वक. एक तासामध्ये आपण या ठिकाणी पोचून गेलो. थोडासा घसार आहे लास्टला, बाकी काय एवढा प्रॉब्लेम नाही कुठं, फक्त खडी चाले. एक तासाची पोचून गेलो आपण. 2च मिनटात पोचतोय वर आता. आलो वरती आता. या ठिकाणी आपणाला असा दोन डोंगर म्हणजे वेगळा केलेला पाहायला भेटतो आपणाला इथं. आणि समोरच्या बाजूस पाहिलं तर त्या पायऱ्या आहेत, पायऱ्याच्या मार्गाने याचं जाऊन इथून इथून गडावर पोचून जातो आपण. चला, आणि असे होल्स पाहायला भेटतात इथं केलेले आणि इथून आपणाला आता खाली उतरायचं आहे. हा डोंगर वेगळा केला आहे, ह्या पायऱ्या आहेत.
त्या ठिकाणी जाणार आहे आपण जात. या ठिकाणी असे होलच दिसत आहेत. हे पायऱ्या, कोरीव पायऱ्या दिसत आहेत तिथं अशा 4-5. बरेच ट्रेकर्स त्या ठिकाणापासून वर चढून असाच या रोडनी या रांजणाच्या आकाराचा जो डोंगर आहे त्याला वळसा घालून या खिंडीत येतात आणि वर येतात. परंतु आपण जो आलो ते ह्या अशा खिंडीतनं आलो आहे आणि आपला बराच वेळ वाचला त्यामुळं. चला आलो टॉपला आपण. या ठिकाणी थोड्या पायऱ्या दिसतात, कोरीव पायऱ्या. दोन पाण्याची टाकी आहेत. बाकी काय अवशेष आहेत ते सर्व पाहू. हा पाठीमागचा डोंगर अंजनेरी, पाठीमागे जर पाहिलं तर तो अंजनेरी आहे, अंजनेरी किल्ला. हा डांग्या सुळका गडागड आणि त्याच्या पाठीमागेच जे आहे AMKची रेंज आहे. त्रिंगलवाडी किल्ला ह्या बाजूला आहे. जे येतोय या कोरीव पायऱ्या आहेत तिथे एवढ्या अशा. बघाय काय 10 ते 15 मिनटं पुष्कळ झाले. दोनच पाण्याचे टाके आहेत फक्त. अंजनेरी डोंगराचा अवाढव्य किल्ला पाठीमागे दिसतोय. हनुमानाचे जन्मस्थळ आहे अंजनेरी किल्ला. मागचा लास्ट.
आपण अंजनेरीसुद्धा आपला झाला आहे, अंजनेरी किल्लासुद्धा. म्हणजे ह्या भागातील आपले बऱ्यापैकी किल्ले आता संपत आले आहेत. फक्त एक रायगड आहे तो अपरिचित आहे आणि दुसरा जो आहे तो आपला बहुला आहे व मोरधन हा किल्ला आहे.
एक तासाची पायपीट करून आता आपण गडावर पोहोचून गेलेलो आहे. इथे पाहू शकतो, या मार्गाने वर आलेलो आहे आपण. व गडावर येण्यासाठी या एप्रिल व उन्हाळ्यात जर तुम्ही येत असताल या महिन्यात तर पाणी हे एकदम आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला खूप त्रास होईल. इथे दगडात कोरलेले पायऱ्या पाहायला भेटतात, खूपच सुंदर आहे.
गडावर पोचून गेलो. गडावर पोचल्यानंतर एक असा हा पावसाळी तलाव आहे, टाकच बोलू शकतो आपण त्याला. आणि पुढं दोन पाण्याची टाकी आहेत, तीही पाहू. नाकविंदा किल्ला जसा आहे आपला त्याच पद्धतीने आपणाला पठारावर पाहायला भेटतं. जास्त काही अवशेष नाहीत. सकाळ किंवा संध्याकाळी हा ट्रेक केला तर बरं होईल. गडावर पाहण्यासाठी बोलताल तर दोन पाण्याची टाकी, तो पावसाळी तलाव, थोड्याशा त्या पायऱ्या कोरीव, बस हेच काय ते अवशेष गडावर पाहायला भेटतात. ह्या व्यतिरिक्त गडावर कोणत्याही प्रकारचे अवशेष नाहीत. भगवा झेंडा आपला ओलांनी फडकत आहे. इथं एक पाण्याचं टाकं आहे, पावसाळी पाण्याचं टाकं आहे. पाणी थोडंसं अजून आहे.
आज आपण हा अख्खा किल्ला पाहणार आहे. किल्ल्यावर दोन पाण्याची टाकी आहेत व आपला Jay adventures चॅनलला सबस्क्राईब करा व माझा अजून एक चॅनल आहे जग्गू प्लेस 2.0, ह्याला सुद्धा सबस्क्राईब करा.
आणि आपण आता किल्ल्याच्या टॉपवरच्या ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये आहे. एप्रिलचा महिना या तरीसुद्धा या टाक्यामध्ये आपणाला पाणी पाहायला भेटतं. थोडं आम्ही थकूनच आलो वरती, उन्हाच्या टायमिंगमध्ये. आणि गडावरून पाहायला बोलताल तर कोणकोणते किल्ले पाहायला भेटतात ते आपण सांगू. समोर जो दिसत आहे तो आहे गडागड, हा मध्ये आहे तो रायगड, त्याच्या पाठीमागं बहुला, तसेच या बाजूला आल्यानंतर तो आहे कावनाई, त्याच्या पाठीमागं आहे EMKची रेंज. आणि हा जो दिसत आहे हा डांग्या सुळका आहे. लास्टला आपल्याला EMKची रेंज दिसत आहे. व या बाजूला पाहिलं तर अंजनेरीचा हा भव्य दिव्य डोंगर किल्ला. आपण आता अजून पुढं काय पाहायला भेटतंय का ते एकदा पाहू. भगवा झेंडा आपला इथं डोलाने फडकत आहे, त्याला एकदा नतमस्तक होऊन येऊ. जास्त काही पाहायला भेटत नाही आपणाला गडावर. व नैसर्गिक तटबंदी, याला नैसर्गिक ताशीवकडे, त्याच्यामुळे तटबंदीची गरज भासते नाही बहुतेक. हा टेहळणीचा किल्ला आहे, त्यामुळं गडावर जास्त काही अवशेष पाहायला भेटत नाही. पाण्याची टाकी आपणाला एक लागली आणि पावसाळी अशी दोनच फक्त, बाकी नाही काही पाहायला भेटलं. परंतु सुंदर किल्ला आहे. पावसात केला ट्रेक तर ह्याच्यापेक्षा अजून भारी होईल ट्रेक आपला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय महादेव महादेव, छत्रपती संभाजी महाराज की
हर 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 जय.
आपण आता या रांजणगिरीच्या सर्वोच्च माथ्यावर आहे. हे पहा, या ठिकाणी पिंड कोरलेली पाहायला भेटते आपणाला. इथून हा पाठीमागचा भाग, पाठीमागच्या भागात काही दिसत नाही आपणाला, त्यामुळे आपण जात नाही. हा असा पाठीमागच्या भागात गेलेला डोंगर आहे. गडाच्या आपण आता सर्वोच्च माथ्यावर आहे. आपण ती जे घर दिसत आहे त्या ठिकाणी आपली गाडी लावली आहे आणि आपण आता ह्या झेंड्यापाशी पोचलो. खालून आपला हा झेंडा भगवा दिसत असतो. खूपच सुंदर रांजणगिरी किल्ला आणि पाठीमागं डांग्या सुळका आपणाला इथून दिसत आहे क्लिअर. सर्व किल्ले इथून दिसतात. आणि हा असा विहंगम परिसर. पाठीमागच्या बाजूला आपणाला जास्त काही पाहायला भेटत नाही, त्यामुळं पाठीमागं नाही गेला तरी चालेल. या ठिकाणापर्यंत आल्यानंतर तरी पुष्कळ झालं. हा असा लांबपर्यंत भाग गेला आहे या गडाचा असावा, परंतु पाठीमागं काहीच नाही.
रांजणगिरी किल्ला टॉप, पाठीमागं खालचा भाग दिसत आहे. या ठिकाणी इथं अशी बसण्याची सोय असावी. रांजणगिरी किल्ला पूर्ण पाहिला आपण आता आणि परतीच्या प्रवासाला निघू. चला. रांजणगिरी किल्ल्यावर दिसणारे हे एकमेव पाण्याचं टाकं आहे. अजून एक बोलले जातं की आहे म्हणून, परंतु ते आम्हाला सापडलं नाही. त्या बाजूला आहे तो पावसाळी तलाव आहे. या दोन वास्तू आहेत आणि थोड्याशा पायऱ्या आहेत, बस एवढे बरोबर बोललं. या 2-3 वास्तू आपल्याला गडावर पाहायला भेटतात. या व्यतिरिक्त गडावर आपल्याला पाहण्यासारखं काही नाही. आणि आपला त्या ठिकाणी जर पाहिलं तर नव्याने बसवलेला भगवा झेंडा डोलाने फडकते पाठीमागं. एक अर्ध्या तासात आपली गडफेरी पूर्ण होऊन जाते.
तर आता आपण पूर्ण किल्ला पाहिलेला आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
हा एक पावसाळी तलाव आहे आणि ते पाण्याचं टाकं, कोरीव पाण्याचं टाकं आहे ते. असं बोललं जातं की या गडावर 11 पाण्याची टाकी होती, परंतु हे एक आणि ते अशा दोनच प्रकारच्या वस्तू गडावर पाहायला भेटतात, बाकी नाही काही. व आता गड पाहून खाली उतरत आहे आपण.
बोललं का? चालू केलं. रांजणगिरीच्या सुळक्यावर आता मी आहे.
गडमाथ्यावरून आपण असं जाऊन त्या तिथून खाली आलो. 5 मिनिटात आपण या इथपर्यंत आलो. आता आपणाला आता सरळ खाली उतरायचं, इथून थोडंसं जपून उतरायचं आहे, कारण घसरायचा रस्ता आहे इथं. येताना काय नाही वाटलं, परंतु जाताना सावधगिरीने उतरायचं आपणाला. आता दिवस चालू झाले आहेत आणि थोडा थोडा रानमेवा मिळायला सुरुवात झाली आहे. हे पहा, काळी मैना, करवंद.
मैना.
आपण 3 वाजून 35 मिनिटांनी ट्रेक केला होता व आता वाजले आहेत 5:45 वाजले. आता समोर पहा घर दिसते. आपण आता पोचून गेलो खाली. रांजणगिरी डन.